रॉबिन उटा, ज्याला एक वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव फेई. दररोज सकाळी तिच्या रूमचा दरवाजा उघडलेला असायचा. रॉबिन आणि त्याची पत्नी दोघांनीही एकमेकांवर मुलीचा दरवाजा रात्री नीट बंद न केल्याचा आरोप ठेवला. अखेर त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा तपासला. त्यात त्यांना जे दिसलं ते पाहून दोघेही हादरले. कारण व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रॉबिननं त्याचा भयानक अनुभव सोशल मीडियावर शेअर केलाय. त्याने आणि त्याच्या पत्नीनं सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील जे दृश्य पाहिलं त्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याच्या मुलीच्या खोलीचा दरवाजा उघडणारं कुणीच त्यांना दिसलं नाही. तो दरवाजा आपोआप उघडत होता. त्यांना धक्काच बसला. त्यानंतर फक्त त्या खोलीतच नव्हे, घरात आणि घराच्या आसपासही विचित्र घटना घडताना त्यांनी पाहिल्या. त्यांच्या कारभोवतीही कोणीतरी फिरत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसलं. रॉबिन आणि त्याच्या पत्नीला घरात आत्मा असल्याचा संशय होता. रॉबिन म्हणाला की त्याला आणि त्याच्या कुटुंबाला एक वर्षापेक्षा जास्त काळ विचित्र घटनांबाबत संशय होता. त्यांनी त्यांच्या मृत आजी आजोबांना आणि आईला मदतीसाठी दुसऱ्या जगातून बोलवलं. त्यांच्या आईकडे आध्यात्मिक शक्ती होती. तिनं टोंगन संस्कृतीमधील काही गोष्टींबद्दल सांगितलं. त्यानंतर रॉबिननं आपल्या आजी आजोबांना आपल्या दुसऱ्या जगातून काळजी घेण्यास सांगितलं. रॉबिन म्हणाला, फाय एक वर्षाची होती तेव्हा आम्हाला दुसरं मूल होणार असल्याचं समजलं. माझी पत्नी प्रेग्नंट होती त्यावेळेस खूप त्रास झाला, पण आता सर्व काही सुरळीत आहे.